ज्यावेळेस नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्याच्यावर उमेदवारांचं प्रत्येक हे ठेवा जे प्रतिज्ञापत्र असतं त्याच्यामध्ये सर्व खरी माहिती लिहायची असते तर त्यांनी प्रतिज्ञापत्रावरच खोटी माहिती दिलेली आहे की त्यांच्या काय टाकलेल्या नाहीत शेअर्स टाकलेल्या आहेत पॉलिसी आहे काही आहेत हजारो कोटींची प्रॉपर्टी असलेली तरी पण त्यांनी झिरो दाखवलेला आहे नील दाखवलेलं आहे आणि नाव पण त्यांचं मिस्टरांचं नाव अजिंक्रणाचं नाव टाकताना पण त्यांनी नील म्हणून टाकलेलं आहे मग निवडणूक आयोगाची त्यांनी फसवणूक केली आहे मग त्या संदर्भात मी आता न्यायालयामध्ये दाद मागितली उज्ज्वला थिटे यांच्या वतीने आनगर नगर पंचायत कार्यालयामध्ये नुकत्याच बिनविरोध निवडून आलेल्या प्राजक्ता पाटील यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम कलम एकवीस अन्वये जिल्हा न्यायालयामध्ये चुकीच्या पद्धतीने त्यांचं नामनिर्देशन पत्र स्वीकारलं गेलं तसेच त्यामधल्या बऱ्याचशा त्रुटी पॉइंट आउट करून न्यायालयामध्ये त्यांची झालेली निवड रद्द करावी या दृष्टिकोनातून आज रोजी निवडणूक अर्ज हा दाखल केलेला काय नेमकं ऑब्जेक्शन आता तुमचं त्यामध्ये आहे आणि काय याचिका दोन तीन ग्राउंड वरती थी त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी इलेक्शन पिटिशन केलेलं आहे त्याच्यामधलं प्रामुख्यानं महत्वाचं जे ग्राउंड आहे की निवडणूक अर्जासोबत देण्यात आलेलं जे शपथपत्र आहे त्या शपथपत्रामध्ये बरीचशी माहिती जी आहे ती खोट्या स्वरूपात दिलेली आहे खोटी माहिती म्हणजे इनकम्प्लीट माहिती असते त्याच्यामुळं बाकीच्या निवडणूक प्रक्रियेवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडतो आणि त्या अनुषंगानं बरेच ग्राउंड घेऊन आम्ही त्या ठिकाणी कोर्टामध्ये प्राजक्ता पाटील यांची अनगर निवड आहे ती निवडणूक रद्द करावी या करता म्हणून आम्ही याचिका के दाखल केली त्या याचिकेमध्ये प्रामुख्यानं आता ग्राउंड जे सांगितले वकील साहेबांनी त्याच्यामध्ये त्यांनी जे अॅपिडिट दिलेला आहे ते अफीडिव्हिट एवढ्यासाठीच असतं की त्या संबंधित उमेदवाराच्या संदर्भानं मतदारांमध्ये सत्यप्रतीवर उमेदवारांना जी माहिती सांगितलेली आहे त्या माहितीच्या आधारावर त्या उमेदवाराला मतदारांनी मतदान करायचं किंवा नाही करायचं त्याची जनमानसातली प्रतिमा कशी आहे त्याची स्थावर मालमत्ता त्याच्या संदर्भात त्याच्यावर असलेले गुन्हे त्यांच्या संदर्भामध्ये जंगम मालमत्ता या संदर्भातली सगळी माहिती खरीखुरी माहिती शपथपत्रावर द्यायची असते प्राजंता अजिंक्य पाटील यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिलेली आहे त्यांच्याकडे असलेली प्रॉपर्टी त्यांनी लपवलेली आहे स्थावर जंगल माल जंगम मालमत्ता त्यांचा इन्कम त्यांनी लपवलेला आहे एवढंच त्यांनी पतीला पण लपवलेलं आहे पतीच्या नावापुढं नील लिहिलेलं आहे म्हणजे पती लपवून टाकला आणि त्याचबरोबर त्यांचे पती अजिंक्य राणा पाटील यांच्याकडं शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी असताना शून्य रुपयाची प्रॉपर्टी म्हणून दाखवलेलं आहे अजिंक्य राणा पाटील हे साखर कारखान्यामधून त्यांच्या वर्षाला पासष्ट लाख रुपयाचा पगार घेतात पासष्ट लाख रुपयाचा पगार घेतात आणि राजंता प्राजक्ता पाटील यांनी मात्र त्यांचा इन्कम शून्य रुपये दाखवलेला आहे शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी प्राजक्ता अजिंकराना पाटील आणि अजिंकराना पाटील त्या दोघांकडे असताना शून्य रुपयाची प्रॉपर्टी अजिंक्य नावाने दाखवलेली आहे एका अर्थानं या निवडणूक शपथपत्रामध्ये जनतेची फसवणूक केलेली आहे निवडणूक आयोगाची फसवणूक केलेली आहे त्यामुळं यामध्ये उमेदवाराला आणि मतदाराला असलेल्या कायदेशीर अधिकारामध्ये निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर देखील न्यायालयामध्ये दाद मागता येते तशी प्रोव्हिजन आहे अशा शेकडो याचिका यापूर्वी दाखल झालेल्या निवडून आलेल्या उमेदवारांची उमेदवार सुद्धा रद्द झालेल्या निवड ही रद्द झालेली आहे प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली निवड रद्द करणे हीच आमची मागणी आहे निवडणूक का जा फक्त नगराध्यक्ष पदा नगराध्यक्ष आम्ही आता प्राजक्ता अजिंक्य राणा पाटील यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली त्यामुळं पर्टिक्युलर त्या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये ती याचिका